चला, सरळ व्याज समजून घेऊ आपण. काय समजायचंय? सरळ व्याज. सरळ व्याज समजून घ्या. म म्हणजे मुद्दल. मुद्दल म्हणजे ज्याला आपण काय म्हणूया?
रक्कम.
रक्कम, बरोबर आहे. याला म्हणतो रक्कम, रुपये. कोणता बिझनेस असू द्या, कोणता धंदा असू द्या किंवा काही करायचं असेल तर आपल्याला भरपूर रक्कम लागते. ठीक आहे, रक्कम लागते, रुपये लागतात, रक्कम रुप रक्कम रुपये. ठीक आहे. परंतु गणितीय भाषेमध्ये आपण त्याला म म्हणजे मुद्दल असं म्हणतो. द म्हणजे दर, काय दराने, शेकडा दर चालतो ना आपल्याकडे, एक टक्का, दोन टक्का, तीन टक्का वगैरे वगैरे. ठीक आहे, ते दर. मग दर शून्य टक्के दर राहत नाही, कमीत कमी शून्य पॉईंट पाच, शून्य पॉईंट एक, शून्य पॉईंट दोन, एक टक्के, दोन टक्के, तीन टक्के, चार टक्के, पाच, तुम्ही शंभर टक्केपर्यंत घेऊ शकता. तुम्हाला वाटेल तो दर तुम्ही लावू शकता. आणि काळ, काळ यालाच आपण याला मुदत पण म्हणू शकतो, हा, किंवा मग याला वेळ पण म्हणू शकतो, आहे की नाही? किती वेळेसाठी, किती महिन्यासाठी, किती काळासाठी, किती वर्षासाठी. ठीक आहे, काळ याला वर्ष पण म्हणू शकतो आपण. ठीक आहे, समजण्यासाठी म्हणून, नाही तर मग सूत्रामध्ये आपला म गुणला द गुणला क भागीला शंभर म्हणजेच काय? मग या ठिकाणी सरळ व्याजाचं सूत्र आपण सरळ व्याज सूत्र लिहायला पाहिजे ते ठीक आहे. मग सरळ व्याजाचं सूत्र काय? मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला शंभर. यालाच शॉर्ट फॉर्म मध्ये आपण असे लिहू शकतो, म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. म द क. ठीक, म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे काळ. मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला शंभर. मग आपल्याला एक ठराविकपणे एक असं एक गणित दिलेलं आहे. मग एक गणित दिलंय गड्या. मग दिलेल्या गणितामध्ये मग दिलेल्या गणितात आपला काय काय दिलेलं असतं समजून या ठिकाणी एक गणित घेतलं मी, द सा द से म्हणजे दर साल दर शेकडा. ठीक आहे, दर साल दर शेकडा म्हणजे दर, जो दर आहे, हा, दर साल दर दर शेकडा दर म्हणजे काय दराने, गणित समजून घ्या, दर काय दर, एक टक्का, दोन टक्के, तीन टक्के, पाच टक्के, काय दराने दर साल दर शेकडा बँकेत ठेवलेली रक्कम जी आपल्याला ठेवलेल्या रकमेवरती व्याज देत असते, ती वार्षिक व्याज देत असते.
दर साल दर शेकडा म्हणजे शंभर रुपयाला प्रत्येक वर्षाला ती किती व्याज देते आणि त्यानंतर शंभर रुपयाला किती आहे त्यानुसार मग किती रक्कम ठेवली त्या रकमेला मिळून तेवढं ते व्याज होत असतं. लक्षात येत आहे? कारण आपण मोघमपणे गणित बघत असताना आपल्याला व्यावहारिक जीवनात पण आपल्याला कळणं गरजेचं की हे असं असं आहे. आपण म्हणतो ना आपल्याकडे ठराविकपणे चुकून उकून जर थोडीफार रक्कम आली आपण घाबरून जातो, घरात न ठेवता आपण काय म्हणतो बँकेत ठेवू. मग कोणती बँक आपल्याला जास्तीचं व्याज देते म्हणजे काय जास्तीचा दर आहे कोणत्या बँकेचा, एक टक्का दोन टक्के. जसं सरकारी बँका किंवा सध्याच्या पंचायत बँका या जास्तीचा दर देत नाही. कारण काय आहे की जास्तीचा दर दिला तर मग बँकेला जास्त फायदा कसा होईल, तर कमी टक्के व्याज दराने ते आपले पैसे ठेवतात आणि वर्षाला आपल्याला या मार्च एंडिंग पर्यंत व्याज देऊन एप्रिल पासून नवीन एक आर्थिक वर्ष सुरू होतं, तिथून नवीन व्याजदर पुन्हा सुरू होत असतो. तर काय असू द्या, तर मग दर साल दर शेकडा दहा दराने सहा हजार रुपयाचे एका वर्षाचे सरळ व्याज किती होईल? हे फक्त एका वर्षाचं दिलं, तसं एक वर्षाचं दिलंय त्यानुसार मग आपल्याला काय असतं जे दिलेलं आहे ना ते का काय काय करून घ्यायचं, आपलं मुद्दल किती आहे गड्या, दर किती आहे गड्या, हा हे आपण काय करून घ्यायचं प्रत्येक वेळेला. आता मी मांडून ठेवल्या कारणाने हे नाही, तर प्रत्येक वेळा आपण काय करायचंय, मुद्दल किती भेटली, मुद्दल म्हणजे किती रुपये, किती मुद्दल आहे आपली, मुद्दल किती आहे सहा सहा हजार रुपये. ओके, असं लिहून घ्यायचं स्पष्ट गणितामध्ये. आता तुम्ही इथं पुढे लिहायचा खाली, हा मुद्दल सहा हजार रुपये, दर काय आहे दहा, मग दर लिहून टाकायचं दहा दराने. ठीक आहे. त्यानंतर क म्हणजे काळ, काळ किती आहे एक वर्ष, म्हणजे एक वर्षाचा काळ, एक वर्ष. ठीक आहे, एक वर्ष. हे असं लिहून घ्यायचं प्रत्येक वेळेला, सरळ व्याज असू द्यात किंवा चक्रवाढ व्याज असू द्यात, हे काढत असताना असं लिहून घ्यायचं. म्हणजे काय होतं आपल्याला गणित करत असताना सहज सोपं जाते. मग हे लिहून घेतल्यानंतर मग सरळ व्याजाचं सूत्र लिहून टाकायचं. ठीक आहे, सरळ व्याजाचं सूत्र लिहून टाकल्यानंतर सूत्र काय, सरळ व्याज सूत्र मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला शंभर. मग ती रक्कम याच्यात ठेवून द्यायची. प्रत्येक वेळेला हे असं असं लिहित चालायचं, बरोबरचं चिन्ह देत चालायचं, step wise step wise step step या व्यवस्थित लिहिल्या गेल्या पाहिजे. प्रत्येक स्टेपला अर्धा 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 मार्क होऊन आपलं गणित वाढत चालतंय. मग सरळ व्याज बरोबर, मग मुद्दल आहे सहा हजार, सहा हजार लिहिले, दर आहे दहा, दहा लिहिले, क म्हणजे काळ आहे एक वर्षाचा तो एक लिहून टाकला. मग या सर्वांचा जर आपण गुणाकार केला किंवा याची जर आपण दिलेल्या ह्या गणिताच्या रूपात जशी क्रिया जर केली, मग ह्या शून्याला ह्या शून्य काटला, ह्या शून्याला हा शून्य काटला, किती उरले या ठिकाणी उरले सहाशे.
सहाशे.
सहाशे गुणिला एक केलं तर किती होते सहाशे एक सहाशे.
सहाशे. सहाशे.
ठीक आहे, आलं सहाशे रुपये.
सहाशे आले म्हणजेच मग किती उरले? सहाशे रुपये. म्हणून मग सरळ व्याज किती आहे? सहाशे रुपये. ठीक आहे. मग काय सांगितलं गणितामध्ये? एका वर्षाचे सरळ व्याज किती होईल? सहाशे रुपये होईल. असं या अर्थाने हे गणित आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय आहे या ठिकाणी समजा तिथे एका वर्षाचा काळ दिलाय. आता समजा या ठिकाणी मी पाच वर्षे घेतले, काय केले? पाच वर्षे घेतले, पाच वर्षे घेतले. मग आपण काय केलंय या ठिकाणी गणित इथं पाच वर्ष झाले. ठीक आहे, पाच वर्ष झाले. आता या ठिकाणी आपण काय करू, दर दहा होता, दर आपण पंधरा टक्के दराने करून टाकलं. ठीक आहे, पंधरा टक्के दराने झाले, पंधरा टक्के दराने झाले. चला गणित मा गणितामधील मांडून घ्यायची रक्कम. आता अमाऊंट हे समजून घ्या, सहा हजार होते म्हणजे सहा हजार होते, या ठिकाणी सोळा हजार केले. किती केले? समजा सोळा हजार केले. या ठिकाणी आपण या गणितामध्ये त्याला बदल केला, याला सोळा केलं, याला आपण पंधरा केलं आणि याला पाच केलं. नवीन गणित तयार झाले. ठीक आहे, नवीन गणित तयार झाले. नवीन गणित तयार झाल्यानंतर इथं सोळा आहे, इथं दहाची किती झाले? हे पंधरा झाले. या ठिकाणी किती वर्ष झाले? हे पाच वर्ष झाले, भागीला शंभर आहे. चला मग आता या गणिताकडे जाऊयात. बघा हा शून्य कटला, हा शून्य कटेल, हा शून्य कटला तर हा शून्य कटेल. बघा बरं गुणाकार करा बरं त्याचा. पंधरा पंधरा पाचशे पंच्याहत्तर, सोळा नाही तर ते एकशे साठ आहे. म्हणजे मग किती येतो तो गुणाकार आपला? बारा हजार येतो, बारा हजार रुपये. ओके, चालेल.